पुढची बातमी नाशिक जिल्ह्यातून. आदिवासी भागामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. igatpuri आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी भागात हंडाभर पाण्यासाठी जीवघेणी कसरत सुरू आहे. रखरखत्या उन्हातून महिलांना घोटभर पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. तीन ते चार किलोमीटरची पायपीट केल्यानंतर कुठेतरी हंडाभर गढूळ पाणी मिळतंय. सरकारच्या jal jeevan मिशन योजनेचे कोट्यवधी रुपये पाण्यात गेले.
तर आमची पाण्याविषयी हीच समस्या असेल की मार्चे पोत हे विहिरीला पाणी राहते, मार्चे संपलं काही विहिरी कोरडे पडते हे कुवं. तर मग त्याच्यानंतर आम्ही हे गंद पाणी पिण्यात येत आहे आणि पाण्यावर दोन किलोमीटरवर आम्हाला पण जावं लागतं आहे. तर आम्हाला खूप थकलेल्या बाया राहत आहे. आम्हाला चार महिने म्हणजे काही कामाधंद्यावर कुठेच जाता येत नाही. आम्हाला पोटा पाण्याचं काहीच करता येत नाही. नुसते पाण्यात आमची वेळ निघून जातो.